ठाकरेंच्या माजी नगरसेवकांची अस्वस्थता वाढली. ठाकरेंचे नगरसेवक करता आहेत पक्षबदल. उद्धव ठाकरेंचे निम्म्याहून अधिक नगरसेवक शिंदेंच्या सेनेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्या असा महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. यातच मुंबई महानगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. सात मार्च दोन हजार बावीस पासून म्हणजे जवळपास तीन वर्षांहून अधिक काळापासून पालिकेवर प्रशासक नेमले गेलेत. यातच आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे निवडणुकीचे वेध लागले असताना अनेक माजी नगरसेवक पक्षबदल करताना दिसतायत. यामागचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता पक्षबदल करणाऱ्या अनेकांनी निधीचा मुद्दा उपस्थित केल्याचं दिसून आलं. सत्ताधारी विचारसरणीसोबत गेल्यानं मतदारसंघात निधीची कमतरता पडणार नाही या मानसिकतेतून पक्षबदल होत असल्याचं बोललं जातंय. विशेषतः मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचं दिसून आलंय. ठाकरेंचे माजी नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी एकतर भाजपा नाहीतर eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करतायत. दरम्यान दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत पक्षीय बलाबल किती होतं हे एकदा जाणून घेऊ. दोन हजार सतरा मुंबई महानगरपालिका निवडणूक निकाल. शिवसेना चौऱ्याऐंशी, भाजपा ब्याऐंशी, काँग्रेस एकतीस, राष्ट्रवादी नऊ नगरसेवक, समाजवादी पक्ष सात नगरसेवक, मनसे सहा, अखिल भारतीय सेना दोन, एम I am एक आणि अपक्ष एक नगरसेवक. या निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी मोठा उलटफेर पाहायला मिळाला होता. एकसंघ शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. अपक्षांनी आणि मनसेच्या सहा नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पालिकेत शिवसेनेनं भाजपला धक्का देत सत्ता स्थापन केली होती. आता शिवसेनेच्या विभाजनानंतर ठाकरेंसोबत अर्धेच नगरसेवक शिल्लक राहिलेत. पक्षातील आउटगोईंगबद्दल माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी भाष्य केलंय. त्या म्हणाल्या, आमच्या पक्षात अजिबात अस्वस्थता नाही. उलट आमच्या पक्षातून जे शिंदेंच्या शिवसेनेत जात आहेत त्यामुळे तिथे असणाऱ्या नेत्यांची अस्वस्थता वाढली आहे. पक्षांतर केल्यावरती निधी दिला जातो असं म्हणत असतील तर हा फंड काही त्यांच्या घरचा नाही. पक्षांतर प्रेमापोटी होत नाहीये हे लक्षात घेण्यासारखं आहे. ते फंड मिळावा म्हणून होत आहे. मुंबईकरांना याची चांगली कल्पना आहे. मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी भाजपा, uddhav thackeray आणि शिंदे यांची शिवसेना जोरदार तयारी करते. अशातच इनकमिंग आणि आउटगोईंग जोरात सुरू आहे. वर्षानुवर्ष पालिकेत सत्ता असलेल्या शिवसेना ठाकरे पक्षाला यंदा देखील आपला करिश्मा कायम ठेवण्यात यश येणार की समोर असलेला प्रतिस्पर्धी भाजपा आणि शिवसेना काय रणनीती आखणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आपलं अस्तित्व कायम राखण्यासाठी जोर लावावा लागणार हे मात्र निश्चित. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.